गोरगरिबांच्या सेवेसाठी कार्यरत डॉक्टर सागर अग्रवालांचा आमदारांच्या हस्ते सत्कार. नांदुरा तालुका प्रतिनिधी मुस्ताक शेख. नांदुरा शहरात आज 19 सप्टेंबर 2025 गोरगरीब रुग्णांचे मोफत उपचार करून समाजसेवेचे अप्रतिम कार्य करणारे डॉक्टर सागर अग्रवाल यांचा सत्कार आज नांदुरा येथील मेन हॉस्पिटलमध्ये आयोजित कार्यक्रमात करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमदार मदनलाल संचेती यांनी भूषविले. कार्यक्रमात आमदार सुखचंद संचेती, सुधीरभाऊ मोरेकर, प्रमोदभाऊ हिवाडे, डॉक्टर जायसवाल साहेब, डॉक्टर फिरदौस मॅडम व डॉक्टर स्नेहा मॅडम आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी 70 ते 80 आशा वर्कर बहिणींनी सक्रिय सहभाग घेतला. विशेष आकर्षण ठरले ते एका आशा वर्कर ताईंनी सादर केलेले 2 मिनिटांचे नाट्यकवितेचे सादरीकरण. त्यांनी आयुष्मान भारत कार्ड योजना व त्याच्या प्रक्रियेविषयी माहिती कवितेतून प्रभावीपणे मांडून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. कविता ऐकल्यानंतर आमदार सुखचंद संचेती यांनी आशा वर्कर बहिणींच्या कार्याचे कौतुक केले. तसेच आपल्या पक्षाचे सुधीरभाऊ मोरेकर यांना सूचित करत ज्या आशा वर्कर ताईंनी कविता सादर केली त्यांना सन्मानाने छत्री देण्यात यावी, अशा शब्दांत गौरवोद्गार काढले. गोरगरिबांच्या आरोग्य सेवेसाठी आयुष्य समर्पित करून समाजासाठी निस्वार्थपणे काम करणाऱ्या डॉक्टर सागर अग्रवाल यांच्या कार्याला उपस्थित मान्यवरांनी व आशा वर्करांनी उंचावलेली दाद म्हणजेच या सत्कार सोहळ्याचे खरे वैशिष्ट्य ठरले.
Dadgaon, PHC Nandura. ही आयुष्यमान कार्ड योजना, या योजनेवर मी दोन अंकी नाटिका तयार केलेली आहे, तर ती तुम्ही ऐका. मी आता सादर करत आहे. त्याच्यामध्ये दोन पात्र आहेत. आशा: अगं मंगलाताई, कुठं निघाल्या? मंगलाताई: काय सांगू आशाताई, माझ्या सासूचा पाय फ्रॅक्चर झाला, पैशाची सोय नाही, काय करा काही समजत नाही. म्हटलं बघू कुणी मदत करीन तर मी मजुरी करून पैशाची फेड करीन. आशा: तुम्ही आयुष्यमान कार्डाचा लाभ घ्या, तुम्ही आयुष्यमान कार्डाचा लाभ घ्या. हे आयुष्यमान कार्ड आहे, या आयुष्यमान कार्डाचा लाभ घ्या. या कार्डावर 5 लाखापर्यंत मोफत उपचार होतो. विनामूल्य सेवा आहे ही शासनाची. तुम्हाला माहिती आहे का या योजनेची? मंगलाताई: बरं झालं आशाताई तुम्ही सांगितलं. हे कार्ड कुठं काढून मिळते? आशा: प्रत्येक गावात ग्रामपंचायत ऑपरेटर हे कार्ड काढून देतो. त्याच्यासाठी आधार कार्ड नंबर लागतो. आपला आधार लिंक पाहिजे तरच ऑपरेटर कार्ड काढून देतो. मी पण काढते, पण माझा मोबाईल काम करत नाही.
माझा मोबाईल काम करत नाही, कारण तो कमी व्हर्जनचा आहे, नेटवर्क नसते, असे प्रॉब्लेम येतात. <laughs> खरंच काम करत नाही. मंगलाताई, माझ्याजवळ आधार कार्ड आहे, मोबाईल लिंक आहे. आशा, शाबास, घ्या मग लवकर आयुष्यमान कार्ड काढून तुमच्या सासूचं आणि घ्या लाभ आरोग्यासाठी शासनाचा. मंगलाताई, आशाताई, कार्ड काढलं बघा. आशाताई, कार्ड काढलं, शाबास. आशाताई, फारच छान. मंगलाताई, नांदुऱ्याला अग्रवाल हॉस्पिटल आयुष्यमान जन आरोग्य योजनेचा लाभ मिळाला मला. मोफत ऑपरेशन झालं माझ्या सासूच्या पायाचं. आता तब्येत ठीक आहे. अग्रवाल डॉक्टर साहेब पण आलेले आहे तिथं. आशाताई, तुमच्या घरातील सर्व लहानथोर मंडळीचे कार्ड काढून घ्या आता. आता वेळेवर धावपळ नको, काळ वेळ सांगून येत नाही. मंगलाताई, धन्यवाद आशाताई, मोलाचं मार्गदर्शन केल्याबद्दल. माझे माझे खूप पैसे वाचले, माहिती पण मिळाली. आशा, मंगलाताई, कामच आहे हे आमचं, गावातील कानाकोपऱ्यापर्यंत माहिती द्यायची, सर्वांशी गोडी गुलाबीनं बोलून सुसंवाद साधायचा सर्वांना.